आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कारण आपण थोड्या वेळापूर्वी लिलाव सुरू होईल म्हणून मी 11 वाजता, सॉरी 10 वाजता लाईव्ह आलो होतो, पण लिलाव सुरू झाला नव्हता, कारण तिकडं मीटिंग चालू होती जरा मार्केटमध्ये. जे भाजी मार्केट आहे उजव्या साईडला, कांदा मार्केटच्या समोरच्या साईडला, म्हणजे अपोजिट साईडला जी भाजी मार्केट आहे तिथं कोणाची तरी व्यापाऱ्यांची वगैरे कोणाची तरी भांडणं झाली होती, वाद झाला होता. आणि वाद भांडण लहान नव्हता, मोठा, भरपूर मोठा होता. तर मार्केट कमिटी आणि मार्केट सर्व व्यापारी एकत्र येऊन भांडण होऊ नये आणि तक्रार आणि गुन्हा दाखल झाला होता, तर त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी असं परत पुन्हा कोणासोबत होऊ नये म्हणून सर्व कमिट्यांनी मीटिंग घेतली आणि त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावं असं. आणि हे सोलापूर जिल्ह्याचा जो मार्केटचा जो ग्रुप आहे तोच आपल्याला दिसून येतो की सोलापूर मार्केटमधला ताकद काय आहे. विविधतेमध्ये एकता आहे आपल्या सोलापूर मार्केटमध्ये. वेगवेगळे व्यापारी, वेगवेगळे मार्केट, बाजूला मिरची मार्केट आहे, त्याच्या बाजूला कांदा मार्केट आहे, लसूण मार्केट आहे, भाजीपाला मार्केट आहे, फ्रूट मार्केट आहे. असे जो सोलापूर मार्केटमधला जो म्हणजे सांगायचं झालं तर विविधतेमध्ये एकता दिसून येतं. हे सोलापूरची खासियत आहे, मार्केट आहे. चला, नाहीतर अजून तुम्ही कमेंट करचाल, म्हणचाल तुमचं सोलापूर आहे म्हणून तुम्ही लय गोड गोड बोलता, लय मोठं बोलता. तर बघूया, लिलावाला सुरुवात झालेली आहे, घंटी वाजलेली आहे. बाजारभावामध्ये काय फरक आहे का ते आपण जाणून घेऊया. 2 मिनिटं बघूया काय जातोय बाजारभाव.
1000, 1000, 1010, 1010, 1010, 1010, 1010, 1010,
पलीकडचा कसा गेला अण्णा? कोणता? 16 रुपये.
1010.
म्हणजे आतापर्यंत 16 रुपये गेला का? एक नंबर गेला का 2000? ओके, 16 रुपये आणि 2000 रुपये टॉप क्वालिटी कांद्याचा बाजारभाव आतापर्यंत दिसलेला आहे. आता बघूया पुढचा बाजारभाव.
अरे पर माल आपको 2-3 रुपये महंगा महंगा मिलता है, आगे 2-3 रुपए क्वालिटी नहीं है. हाँ, 11, 11.5, 12, 12.5, 13, 13.5, 14, 14, 14, 14.25, 14.25, ठीक है, तीन बार हो गया. 5, 6, 7, 8, 8.5, 8.5, 9, 9.25, 9.5, 1000, 1000, ठीक है, तीन बार. हाँ, 15, 15.5, 15.5, 15.5, कम से क्वालिटी है ना. 15.5, 15.5, 15.5, कौन है शेतकरी? 15.5, 15.5, 15.5, साईज कमी
विठ्ठल नमस्कार. 16 रुपये गेलेला आहे फायनल.
हाँ, 1000 रुपये, 1000, 1000, 1000.
गौस यांचा लिलाव आपण बघत आहोत.
700, 7.25, 7.5, 7.5, 7.75, 8, 8 जाते, 8.25, 8.5, 8.5 जाते, बीजी तीन वार, 200 बीजी तीन वार, 11, 11.25.
4 फीट अंधारी बरोबर.
ओके शेतकरी मित्रांनो, एक 1600 रुपयाचा वक्कल दिसलेला आहे आणि एक इथला तो मुलगा म्हणत होता 2000 रुपयापर्यंत एक वक्कल गेलेला आहे. हा 2000 रुपये गेलेला क्वचित वक्कल आहे. बाजारभावामध्ये काय वाढ आहे का नाही, सुधारणा आहे का नाही ते पुढच्या 10 मिनिटांमध्ये कळेल आपल्याला. व्हिडिओ पूर्ण बघा.
हाँ, 11, 12, 13, 14, 15, 15.25, 15.5, 15.5, 15.5, 15.5, 15.5,
गोरख 180 गाडी आवक आहे.
16, हाँ, 2000, 2000, 2000, 2000,
4
हाँ, 2000, 2000.
3 200 मुर्गा. हाँ, सेट
साइज कमी है, कम लाल सेट क्या करो. 2000, 2000, 2000, 2000, दो वीएसआर 2000 जीके.
ओ जीके जीके काय
2000 गुरु जान दे, वीएसआर जान दे, गुरु जान दे, 2000, 2000, 2000 एसपी 2000,
8.5 मुर्गा 200 मुर्गा 1010.
1800, 1900, 1900, 1900, 19.5.
बालाजी
हाँ, 2000 एम 2000, 2000 जान दे, 2000 जान दे, लाल से 2000, साइज कमी है, 2000.
ओके, आणखीन एक आपल्याला 2000 रुपयापर्यंत वक्कल बघायला भेटलेला आहे. आता आपण दुसरीकडं जाऊया, दुसरा बाजारभाव बघूया. क्वालिटी आणि कलर कांद्याला शेतकरी मित्रांनो, इथं सगळे कलर कांदे आहेत, उन्हाळी कांदा आहे. मला वाटतं अजून हे 4-5 वक्कल बघूया, 4-5 लाईन बघूया, नंतर ना आपण पांढऱ्या कांद्याकडे जाण्याचा प्रयत्न करूया. इथं माझ्या आता सध्याला माझ्यासमोर खाली कलर आहे, निवड व्यवस्थित आहे, साईज आहे. बघूया काय बाजारभाव जातो. एवढे 4-5 वक्कल बघूया, नंतर ना दुसरीकडे जाऊ. तिकडे बघू शकता 900 रुपये गेलेला आहे. कलर नाही आहे, तो पिवळा पडलेला कांदा होता, 900 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढे बघू, पुढं गोल्टा साईज 1000 रुपये गेलेला आहे. काय उशीर का बरं?
हा 15 कोणी शेतकरी 15, 15, 15 रुपये हा 17,
ओके, 15 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं 18 रुपयापासून सुरू आहे, 17 रुपयापासून सुरू आहे, 19 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे.
19, 19, 19, 19, नहीं है क्या? 19.
एवढे 2-3 वक्कल बघूया शेतकरी मित्रांनो. 50 लाईक करून घ्या. फक्त 22 लाईक झालेले आहेत. 19 रुपये लिलाव चालू आहे. क्वालिटी कांदा आहे, साईज आहे, कलर आहे.
19, हा एम 19 नाही बरोबर, 19 तीन वार.
ओके, 19 रुपये फायनल गेलेला आहे. आता अजून पुढं 2-3 वक्कल आहेत, ते 17 रुपये 18 रुपयेपर्यंत जाईल असा माझा अंदाज आहे.
हा 11, 12, 13, 13, 13, 13, 13, 13, 13, 13, 13, 13. क्वालिटी है. 13, 13, 13, 13, 13,
राजकुमार नमस्कार.
13, 13.25, 13.25, 13.5, 13.5, 13.5 जाने 13.5, 13.5 जीते. हा 15, 16, 17, 17, 17, 17 है ना, 17, 17.
आधीचा वक्कल 13.5 गेलेला आहे, त्याच्या पुढचा 17 रुपये चालू आहे.
ओ गुरु लाल शेख 15, 15.5, 16. बोलो ना मोठा माल 14, 1 15 पैकेट सही है, वो 16 पैकेट है. हाँ 15, 16, 16.5, 16.5 लाल शेख यम 16.5, 16.5, 16.5 जाने 16.5. ये सर अच्छा 16.5,
1650 रुपये चालू आहे. बघूया काय जातं.
हाँ फाड़ो जी 16.5, 16.5. एक घंटा आता जी,
17 रुपये फायनल झालेला आहे. बघूया पुढं.
2025, 2025, 50, 2050, 21, 21.5, 21.5.
2200, 2200, 2200. कोणी शेतकरी?
शेतकरी कोण आहे? 2200 रुपये बघा.
22, 22, 22, बोलो 22. लाल शेठ क्वालिटी है. लाल शेठ 22. हो, ये बोलो क्वालिटी 22, 22.5, 22.5, 22.5.
आवाज जर
हाँ, 23, पीछे के 23, 23, 23, 23.
2300 रुपये.
ओके शेतकरी मित्रांनो, बघितलं तुम्ही 18 रुपयापासून 23 रुपयापर्यंत आपल्याला बाजारभाव दिसून आलेला आहे. फक्त लक्षात ठेवा, कलर कांदा उन्हाळी कांद्याला आपल्याला बाजारभाव हा 17 रुपयापासून 23 रुपयापर्यंत दिसलेला आहे. एखादा वक्कल 23 रुपयापर्यंत गेलेला आहे, बाकी मार्केट 2000 रुपयापर्यंत आहे. कांदा बघा, कलर बघा. आपण लगेच पुढच्या 2 मिनिटांमध्ये दुसरीकडे मी जातोय. तुम्हाला फक्त कांदे दाखवण्यासाठी या लाईनमधले जे कांदे आहेत सध्याला आपल्याला कलर कांदा दिसतोय आणि हा 23 रुपये गेलेला आहे, 2300 रुपये साईज आहे, कलर आहे, निवड व्यवस्थित आहे, 2300 रुपये. तर बघू शकता तुम्ही कलर कांद्याला आज बाजारभाव आपल्याला सोलापूर येथे 23 रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. म्हणजे 22 रुपये 23 रुपये हे क्वचित वक्कल आहे. बाजारभाव कालच्यापेक्षा आपल्याला 50 पैसे ते 1 रुपये बाजारभाव कमी दिसत आहे. इकडं बाजूला तांबडे कांदे आहेत पिवळे पडलेले. तर शेतकरी मित्रांनो बघूया पुढचा बाजारभाव. इकडे डॅमेज कांदे आहेत, बघू शकता तुम्ही. डॅमेज कांदे आपल्याला सोलापूर मार्केटमध्ये 35% 40% डॅमेज कांदा, पत्ती निघालेला कांदा दिसत आहे. 18.5 रुपये चालू आहे. आवाज येतोय, 18.5 रुपये चालू आहे. क्वालिटी कांदा आहे, गुलाबी कलर आहे, टॉप कांदा आहे.
बाळासाहेब दाखवलेला आहे, व्हिडिओ बघा व्यवस्थित दाखवलेला आहे मी. 18.5 रुपयाच्या पुढं भाव नेण्याचा प्रयत्न दिसत आहे. जवळपास 19 रुपयेपर्यंत जाईल असं मला वाटतंय. 18.5 रुपये आता सध्याला चालू आहे लिलाव. क्वालिटी कांदा आहे. मयूर कुटकर बाजारभाव वाढलेत का असं कमेंट आहे. मयूर, काल आपल्याला बाजारभाव 2 रुपये वाढ दिसले होते, पण आज बाजारभाव वाढ दिसत नाही आहे. उलट 50 ते 50 पैसे बाजारभाव कमी दिसत आहे.
1900 रुपये, 1900 रुपये करे, 1900 रुपये विकलो.
ओके, 19 रुपये कांदा गेलेला आहे हा फायनल 1900 रुपये. मयूर यांचा कमेंट आहे, बाजारभाव वाढले का? मयूर, उलट बाजारभाव 50 पैसे आज कमी दिसत आहे. आज 180 गाड्यांची सोलापूर मार्केटमध्ये आवक आहे. काल आपल्याला 2 रुपये बाजारभाव हा तेजी दिसला होता मार्केटमध्ये, कारण काल 130 ते 135 गाड्यांची आवक होती आणि बाजारभाव आपल्याला थोडा 24-25 रुपयापर्यंत वकल गेला होता आणि आज हा 23 रुपयापर्यंत वकल क्वचित वकल गेलेला आहे 2300 रुपयापर्यंत. खलिफा यांचा लिलाव इथं चालू आहे. पत्ती निघालेला आणि डॅमेज कांदा सोलापूर मार्केटमध्ये मिक्स कांदे भरपूर येत आहेत शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं जो सरासरी मार्केट आहे सेकंड कांद्याला सरासरी कांद्याला म्हणजे पिवळे पडलेले कांदे इथं बघू शकता तुम्ही, असे पिवळे पडलेले कांदे डॅमेज कांद्याला आपल्याला बाजारभाव दिसत नाहीये. लई झालं 14 रुपये ते 15 रुपयेपर्यंत अशा पिवळे पडलेल्या कांद्याला, तांबड्या कलरच्या कांद्याला 14 रुपये 15 रुपये असा बाजारभाव दिसून येत आहे. आणि जो गुलाबी कलर आहे, साईज आहे, फक्त अशाच कांद्याला सोलापूर मार्केट येथे आपल्याला 17 रुपये ते 20 रुपये आणि 1-2 लॉट हे 22 रुपये 23 रुपये आज बघायला भेटलेले आहेत. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला लाईक करत चला, इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आज 2 वेळा व्हिडिओ बनवलेला आहे, कन्फ्यूज होऊ नका. तो अगोदरचा व्हिडिओ लाईव्ह सुरू होईल त्याच्यामुळे मी दाखवलं होतं, पण लाईव्ह सुरू झाला नव्हता त्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची मुलाखत घेतलेली आहे, ते तेवढं तुम्ही बघू शकता. आणि हा लाईव्ह व्हिडिओ आजचा आता आपण इथं थांबूया. सोमवार मंगळवार 2 दिवस मार्केट बंद आहे, रविवार तर साप्ताहिक सुट्टी असते. तर भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. पुणे 16 रुपये.